Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नागपूर जलालखेडा येथे ऑस्ट्रेलियन नेपियर कुरण लागवड शेतकऱ्यांसाठी ठरणार मोलाची. शेतीपूरक व्यवसाय म्हणून पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हिरव्या चाऱ्याचे महत्त्व लक्षात घेऊन जलालखेडा येथे ऑस्ट्रेलियन नेपियर DHN 10 व 6 जातीचे कुरण लागवड करण्यात आले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना कमी कालावधीत जास्त उत्पादकतेसह मुबलक हिरवा चारा उपलब्ध होणार असून पशुपालन व्यवसायाला नवे बळ मिळणार आहे. या प्रसंगी कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की या कुरण लागवडीमुळे शेतकऱ्यांच्या जनावरांना वर्षभर पौष्टिक चारा मिळेल, तसेच गावात रोजगार निर्मितीलाही चालना मिळेल. हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरेल. कार्यक्रमाला दिलेश भाऊ ठाकरे, सदस्य, तालुका समन्वय समिती नरखेडा, सरपंच मयूर सोनोने, प्रतीक्षा डॉक्टर अश्विनी कांबळे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, तहसीलदार उमेश खोडगे, पशुधन विकास अधिकारी वसंत गोरे, डॉक्टर स्वप्नील रेवतकर, डॉक्टर प्रवीण सारडे, श्री अनिल इंगोले आदी अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. तसेच मदर डेअरीचे शेतकरी, स्थानिक पशुपालक भूषण बडिये, मुस्ताक बानवा, शब्बीर शहा बानवा, शाहरुख मिर्झा, गजानन नाडेकर, मोहित इंगोले, हर्षल बोंकडे, पंकज मेहत्रे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने हजर होते. या उपक्रमामुळे जलालखेडा परिसरातील शेतकरी, पशुपालकांना हिरव्या चाऱ्याच्या उत्पादनासाठी नवी दिशा मिळणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पवन वानखेडे, जलालखेडा, नागपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.